फार दिवस राव. हरे कृष्ण हरे कोनो मनोरंजन मोहन. काय याला बी प्रमाण आहे आपल्याकडे. हा, आणि हसायचा मोकळ्या मानणं, गप्पून चमकत आणि मरत आहे माणूस, लक्षात ठेवा. हा, मोकळ्या मनानं हसायचं, काही टेन्शन घ्यायचं नाही, काय नाही काय नाही. जसं जळण तसं जळण, हसत राहायचं. कळायला लागले का? मग आपण किती मानले बदल होणार आहे का काही? हा, हे बापू चुकायलं माझं, तेच म्हणलं. माझं काही नव्हतं ना. हा नाही, हे असंच आहे, चाललेलं आपल्या बदलत असतं. पण आपण विचारलं आमचं नाही, तुमचं चालतं, तुमचं काही नाही. <laughs> चला ओके. भोळे वेगळे आणि गाबोळे वेगळे, बरोबर? गाबोळे ते <clears throat> तुम्हाला एक सांगतो, वजन वजन आहे, मी घरी बी वजन टाकतोय असं. महाराज लोक कोणी चहा प्यायला आले की बायकोला ए चहा का, ते म्हणले नसते करीत, चला हॉटेलमध्ये. भेतो काय मी, मी भेटतोय, मी भेटतोय. वजन आहे आपलं घरी. हा अण्णा, वजन आहे आपलं. हा, काल बायको म्हणली मला भांडे घासून घ्या. मला मी म्हणलं जीवत मारीन, भांडे घासून गेला का मी का कॅमेरेवाला आहे का काय काय कोण आहे नेमका का? ते म्हणेन फिरला रे माझ्याकडे मी. काय समजायला ते म्हणलं, भांडे घासून घ्या म्हणजे जीवात मारून, डोंगरातला माणूस आहे म्हणला, दुसरी करेन. भांडे घासीत असतो का मी? हा, नऊ वर्ष झालं म्हणलं लग्न झाल्यापासून ऐकायला भांडे घासून घ्या, भांडे घासून घ्या, भांडे घासून घ्या. आजपासून माझ्या मनावर चालायचं म्हणलं, मी आधी धुना धुणार आणि मग भांडे घासणार. हा, वजनात काम असतंय आपलं. हा, आपलं अवघड कच काय, आपण ठरवल्यावर मी इंदुरीकराच्या पोटावर पाय देऊ शकतो, लक्षात आलं का नाही? हा, पण जगायला एखादा गरीब जगू द्या का? चला अकरा पर्यंत जमेल. नाही नाही नाही, शेटला विचारावं लागेल. जिम्मेदारी तुमची, पुढची म्हणजे पुढची. हा ती थांबा, धंद्याचा टाइम आहे, ऐकू द्या ऐकू द्या. हे तीस तिघ जण आहेत ना, अर्ध्या तासाला पाच, अर्ध्या तासाला असं चल चल ना.
आता ही जाऊ द्या महाराज, ही गोष्ट सोडून द्या विनोदाची, पण ही सगळी माणसं साक्षीला आहेत. बारा वर्षात गडदे गुरुजीचे तर पैशाला न हात लावणारा एकटाय महाराज, लक्षात. एक बी रुपया, हे बारावं वर्ष आहे, एक रुपयाला हात लावला भागवतराव? हे <laughs> जे कोणी यजमान असतील त्यांनी गुरुजी म्हणायचे हे तुमचे यजमान तुम्ही बघा, आणि मी ती पैसे घ्यायचे आणि अन्नदानाला देऊन टाकायचे. दिले का नाही गुरुजी आजपर्यंत? मी एकदा तसला मी तसला मी कीर्तन सांगणारा नाही, मी कीर्तन जगणारा माणूस आहे. लक्षात यायला लागले का नाही? कीर्तनच जगता आले पाहिजे. उद्या जे आपल्याकडे येणार आहेत ना महाराज, उद्या उद्या जे पाचपूर बाबा येणार आहेत, उद्याच आहे ना, ती कीर्तन ऐकायला म्हणून येऊ नका. महात्मा कसा असतो ही बघायला आणि दर्शनाला या, आणि दोन दोन माणसं संघ घेऊन या. कीर्तन झालं की तुम्ही जेवढे पैसे दिले तेवढ्या पैशाची गोशाळेसाठी पावती लिहून देणारा महाराष्ट्रातला एक साधू फक्त पाचपूर बाबा. लक्षात आलं का नाही? लगेच लगेच तिथल्या तिथं हा हा आम्ही गहू नेतो, तांदूळ, ज्वारी, शाली, नारळ, गतुडे बांधून. हो चट नाही, चट काय नाही. हो एका जणांना रगी दिल्या होत्या मला, रगी पाच सात रगी दिल्या होत्या. आणि गराडे महाराजांनी एक रग उचलली, मी नेऊ का? मी आणि इकडं आणि इकडं घरात ठेवली, मी दिली नाही त्याला. लक्षात आलं का नाही? कळायला लागलंय का माझं बोल? दलिंदर अवलादीची माणसं निघालेत महाराज, काय सांगा तुम्हाला. मंदिरातली बल्ब काढून नी, मंडपातल्या चटाया उचलून नी, फॅनच उचलून नी. देव तुम्हाला माफ करणार नाही, तुमच्या लक्षात ठेवा. कधीच माफ करीत नाही देव, ध्यानात ठेवा. सप्त्यातली पटी छान, पत्रिका वाटा गेले नऊशेची दारूच पी. अरे का बिघडला तुम्ही का? काय तुम्हाला लाज वाटत्यात का? काय का काय? कोणाच्या बी दारात माफी तुम्हाला, पण देवाच्या दारात माफी नाही, ध्यानात ठेवा. हा येड्यावानी तसलं जमत नसते. देव आहे ते, त्याच्या आधीच लागायचं नाही महाराज. त्यानं एका रात्रीत रेल्वे स्टेशनला भीक मागणारी बाई कोट्यावधीच्या बंगल्यात नेऊन बसवली. हा कळायला लागलं का नाही? आणि कोट्यावधी लोकात खेळणारा जेलमध्ये टाकला होता, त्याच्या काय नादी लागत आहेत, बरोबर आहे का नाही महाराज? ए बाबा येताना पिढा लावून माझ्या मागे काही आधीच तर निस्तर निस्तर बेजार आहे मी. इकडे लक्ष द्या, असं गपकून बोलायचं नसते ना, लक्ष द्या लागलंय का नाही? अन्न आहेत पुढं म्हणून बरं आहे, नाही तर असं हानते ना दोघाला बी आपल्या. लक्ष द्यायला लागलंय का नाही? इकडे लक्ष द्या. काय चाललं होतं? गावबुळ. ते गावागावात मतदान असते तर बरोबर, मतदान ग्रामपंचायत नगर परिषद काय जे असेल ते असेल. आणि मग ती मतदान लागलं की मग टप्पे पडतात ग्रुप ज्याचे त्याचे. आणि मग ज्याचे त्याचे ग्रुप पडले की इकडून ती वाट्यावर बसलेला ती अध्यक्ष, ती मुख्य काय पॅनल प्रमुख, आणि ती मग बगल बच्चन ते चाललेलं त्यांचं ते. आणि मग मोजाय चालू असते त्यांचं, काय पैसे नाही मत दादा लिंबापसले बारा आणि हापशापसले सोळा आणि ते खालचाळीतले एकोणीस आणि ती सोळा आणि तीन, तिसरा वार्ड तर झाला. दुसऱ्या वार्डापसले मुंजाच्या पारापसले बावीस आणि त्या वरच्या वाड्यात आपण हापसान बोर दिल्यामुळं पकेच येतं आणि पलीकडल्या वाड्यात आपली मोठी मिळवणी, त्याच्यामुळे तिथं कुठं जाणार नाही. तिथं आपलं मतदान भरत महाराज पकच आहे. मग ती एक जण म्हणणार त्या लाईटीचा खांबा नाही करत पलीकडून टाकलेला, हा तिथले तीन ती बी पक्के येतं. लगेच एक जण म्हणणार नाही ती आपली नाही, अरे आपलेच आहे. काल मी माजलगावात त्यांच्या संग बघितले, अरे पियाला तिकडून येतला आपल्याला एक पाणी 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 आपल्याकडूनच आहे. नाही नाही लय नालायक आले ती तिघ खायची वेगळे तर दाखवायची वेगळे तिघाची. तेवढ्यात एक जण असा हात दाबणार त्या मुख्य ते म्हणला का त्यांच्या वाड्यातलं एक जण मागं झोपलेला असतो, थोडं बोल सर झोपलेला असते, गप्प न रावश्या महागाई न रावश्या गप्प. मग ती जे बोलणार ते असं बघणार, <laughs> रावश्या काय काय नाही बोळ आहे उगा, त्याला नाही काही कळत असं आहे का. हा आणि ती बी रावश्या बोळ म्हणल्यामुळे पडून ऐकणार आणि दुसऱ्या दिवशी दिलं की कुचाकुची करून लावा लावी करून मोकळा होणार. मग ही असली भोळेत का गाबुळे? ही गाबुळे आले का लक्षात तुमच्या? भोळे वेगळे आणि गाबुळे वेगळे, आता कळालं का नाही? पण आमचा देव ओरिजिनल भोळा, कैलाशीचा देव भोळा चक्रवर्ती,
कैलासीचा देव भोळा चक्रवर्ती, पार्वतीचा पती महादेव,
पार्वतीचा पती योगीराज,
पार्वतीचा पती योगीराज.
कैलाशीचा देव भोळा चक्रवर्ती, पार्वतीचा पती योगीराज. देव ओरिजिनल भोळा, ओरिजिनल भोळा, बरोबर आहे का नाही? आता ऐका, आता महत्वाचं आहे. भोळा शिव कळाला, भोळा कळाला. आता ऐका चक्रवर्ती. आता काय ऐकायचं? आता चक्रवर्तीसाठी अंग ढिलं सोडून जमत नाही, टाईट बसावं, टाईट ढिला टाईट बसा. आता खरं म्हणजे मी तर एवढा आवाज बसलेला आहे माझा, तरी काही ढिला अंग दिसायला? मी कुठलंच अंग ढिलं ठेवत नाही महाराज. अंग ढिलं ठेवलं की पाचर हाणते, त्याच्यामुळे ढिलं सोडायचं नाही. लक्षात यायला लागलं काही? हा आपलं कंबर बांधण्यापासून ढिलाई का ढिलाई दिसायली? हा कुणी बी अशी एक बोट घालून दाखवायचं, कुणी बी. हा चला, हा पाकिट सुटला आजचं, चला उगं कसं ढिलं नसते काही काही तसं नसते ते. कास घालून
बळकट झालो कळी
बळकट.
हा घालो असत असे ढिलं सोडायचं नाही, कारण ढिलं अंग दिसलं की फादर हाणतील त्यांना, त्याच्यामुळं ढिलं सोडायचं नाही.
कळी कळा.
हा होय मामा, पाचरीवाल्याला विचारलेलं बरं नको हो इकडे तिकडे जाण्यापेक्षा. हा गुरुजीला परिचय का? अशोक महाराज पांचाळ गुरुजी माहितीत का? अशोक महाराज पांचाळ गुरुजी आळंदीचे, निस्वार्थी सेवा, वैद्य बाबाचे शिष्य. पांचाळ गुरुजी म्हणा दोन तास लागते एवढं मोठं वैभव त्यांचे शक्य मामा माहिती कळायला लागले. हा अंग ढिला दिसलं की पाच कस हा सागाची त्या बाका. हा लक्षात आलं का? आप्पासाहेब नीट ऐका. आता बघा इकडं चक्रवर्ती, ताईट बसा बसा ताईट. आता चक्रवर्तीचा शब्द आहे का? जगात दोन चक्रवर्ती झाले, एक ज्ञानोबा आहे आणि दुसरे महादेव. ज्ञानोबारायला चक्रवर्ती अंगद गुरुजी समाधी मातेच म्हणले, ऐके गा ज्ञान चक्रवर्ती आणि तू तव ज्ञानाचीच मूर्ती. आता चक्रवर्तीचा अर्थ आहे का नीट आहे. आपण सुशिक्षित आहे तरी भाषा जरी व्याकरणाची नाही कळाली तरी आपले मी सुटसुटीत करतो. ज्ञान चक्रिणः यत्र यस्मिन् भ्रमयन्ते वर्तन्ते इति नाम चक्रवर्ती. बिगरदाजी पुन्हा ऐका, ज्ञान चक्रिणः यत्र यस्मिन् भ्रमयन्ते वर्तन्ते इति नाम चक्रवर्ती. म्हणजे म्हणजे जगातलं ज्ञान नावाचं चक्र ज्याच्या भोवती फिरतंय त्याचं नाव चक्रवर्ती. सावलीला बसून ऐकायचं काम आहे. कुठं बसून? आता नीट ऐका, कुणाच्या भोवती फिरलं पाहिजे ज्ञान? अण्णा, परत अण्णा, कुणाच्या? ज्ञानाच्या. जगातलं ज्ञान ज्याच्या भोवती फिरतं भाऊ त्याला काय म्हणतात? चक्रवर्ती. आता बघा, फार सुंदर कथा आहे, लक्ष देऊन ऐका. सुरुवातीला जे हे ज्ञान मिळालं, ज्ञान ती ज्ञान भगवान शंकराकडे होतं. लक्षात आलं? सूर्य आपण भगवान शंकरकडे आलो होतो. ऐका त्यांनी, भगवान शंकराला रोजच पार्वतीनं म्हणायचं काय, भगवान तुमचं ज्ञान ज्ञान म्हणतात, कसलं ज्ञान आहे ती मला सांगा, कसलं ज्ञान आहे ती मला सांगा. ज्ञान ज्ञान म्हणतात ती कसलं ज्ञान आहे ती शेठ मला सांगा. भगवान म्हणचे बघू वेळ आले हो, बघू प्रसंग आले हो, आताच काय गरज आहे. पण बाया ऐकतात का? हा बाया ऐकतात का? किती बी लांबक्या मिशा ठेवा, बाया भेटतात का? भेटतात का सांगा? मिशा ठेवल्या बाया भेटतात का? हा आणि बेहल्या असतात तर झगा घालायची वेळ आली असती का सांगा? आली असती.
बाया बिहतच नाहीत महाराज. मग पुण्या मुंबईतल्या लोकांनी मिशा ठोयचंच बंद केलं. बायाच बिहनात मिशा काय चियात बुडवायच्या का काय करायचं? हा, चोपडा साफ करून टाक. लेकरं झालं मिशा काढणं साहजिक आहे हो, आपण तर पुरं मिशा काढते. हा, फार सुंदर कथा आहे, ऐका ऐका. काय कुठून आलता? भगवान शंकरांचं बघू वेळ आले हो, बघू प्रसंग आले हो, पण बाया ऐकतात का? हा, ऐकतच नाहीत ना महाराज. किती बी सांगण्याचा प्रयत्न करा आणि काय करा. परवा दिवशी आमच्या सासऱ्याचा फोन आलता मला, हॅलो जावाई. म्हणलं काय, किती बी मोठं जावायच म्हणा त्यांना. काय दोन पद्धतीत आपण आपल्या गावाकडे गेलो, गावाकडे की आपल्याला आपल्या बापाच्या नावानं ओळखीणार, हे बांदासचा पोरगा. आणि सासरवडला गेलो की बायकोच्या नावानं, आमच्या गुडीचा नवरा. हे असलीच पद्धत आहे. काय असं ना असं. आता एकनाथ शिंदे साहेब जर सासरवडला गेले तरी ती म्हणणार नाही मुख्यमंत्री साहेब, नाही नाही आमच्या ताईचा नवरा आला, नाही का? ही पद्धतच आहे बोलण्याची, लक्षात आलं का नाही? हा इकडं आमच्या सासऱ्याचा फोन आला मला, हॅलो जावाई. म्हणलं काय, आती पोराचं लग्न करायचंय, एक मेव नाही मला, त्याचं लग्न त्याला पोरगी बघायची. आणि म्हणलं पोरगी बघायला जायचं तुम्ही चला. इथं मी म्हणलं मोहास निर्णय चुकलाय तुमचं तुम्ही बघा. हे बी नसलं कळत तर तुम्ही फाश्या घ्या, मी कव्हर घेऊ आता सांगा. इथं मग हेच निर्णय चुकून बसलाय म्हणलं तुमचं. मला एक जण अण्णा काय म्हणला माहिती का, मला एक जण गुरुजी काय म्हणला, साडू साडू म्हणजे काय? मला एकाच कंपनीने फसवली, दोन गिरायक म्हणजे साडू, बाकी काय सांगा. भागवत ऐकायला लागलं हा मग काय नाही, इकडे लक्ष द्या. काय अहो सकाळी आमचे भांडणं लागले थोडेसे. मी म्हणलं मला समजूतदार बाई बरोबर लग्न करायचं होतं. मी तर आहे का बरं का फोर जी कळत नाही. मला समजूतदार बाई बरोबर लग्न करायचं होतं, समजूतदार. ती काय म्हणली, समजूतदार बाईनं तुमच्या संग लग्नच केलं नसतं. मी म्हणलं बस मला एवढंच ऐकायचं होतं. जसं जसं हसन तसे तसे हसन, कळन तसं हसत आहे. आणि काय काय शेजारचं हसायला म्हणून हसत आहे, जाऊ द्या इज्जत जाईल. पार्वतीनं म्हणायचं कसलं ज्ञान आहे ते मला सांगा. नीट ऐका, नीट ऐका. फार सुंदर शिवपुराणातली कथा आहे, फार सुंदर गोड कथा आहे अशी. आता टीव्हीला चालू आहे बघा, आजपासूनच रामकथा चालू झालेली. राम मंदिराची जी मूर्ती प्राणप्रतिष्ठा आहे बावीस तारखेला, त्याच्या हे आवाज त्यानंच बसलाय. तीन दिवस शूट केलेलं आहे स्टुडिओमध्ये, स्टुडिओमध्ये शूटिंग केलेलं आहे आणि ते आजपासून चालू झालं. रोज सकाळी साडेसात ते साडेनऊ, सगळ्यांनी बघा, सगळ्यांनी बघा, एवढी सुंदर कथा आहे. ऐका, इकडे लक्ष द्या. हे शिवपुराणातली कथा सांगलो म्हणून तुम्हाला. पार्वतीनं म्हणायचं भगवान कसलं ज्ञान आहे ती मला सांगा. भगवान म्हणायचे बघू वेळ आलो, बघू प्रसंग आलो. फार सुंदर कथा अशी.
ती पार्वतीनं ऐकलं नाही. सांगाच मला, एके दिवशी पहाटे चारलाच पार्वतीला उठविलं, विमानात टाकलं आणि अशा ठिकाणी नेलं, झाड नाही, झुडूप नाही, पशु नाही, पक्षी नाही, बापू काहीच नाही. ज्ञानोबराने वर्णन केलं. शिरा सिंधूची पहिला तिरी, शक्तीची कर्ण कुहरी, सांगितले त्रिपुरारी नेनो कै. सोळा अध्यायात ज्ञानोबाराय म्हणतात समुद्राच्या पलीकड नेलं. कळाय कळायला लागली ना कथा, लक्षात यायला लागली ना? आणि समुद्राच्या पलीकड नेलं आणि पार्वतीच्या कानात तोंड घालून ज्ञान सांगायला सुरुवात केली. काय सांगितलं? ज्ञानोबाराय म्हणतात नेनो आपल्याला माहिती नाही, पण ज्ञान सांगितलं. पण आता नीट ऐका, ज्ञान नावाचा पदार्थ मुळातच पचायला जड आहे, पचत नाही विनोद. त्याच्यामुळे हे बघा, आमची बी इच्छा नसते तुम्हाला एवढं विनोद सांगून हसवावं, पण हे ज्ञान पचविण्यासाठी कसलं बी भारी जेवण केलं तरी लोणचं असले की टेस्ट लागत नाही, जेवणच खाली उतरत नाही. बरोबर आहे का नाही? तसं ही म्हणजे जेवण आहे आणि विनोद म्हणजे लोणचं आहे. कळायला लागलं का? कीर्तन विनोदाचं नसते, पण कीर्तनात एका दुसरा विनोद असतो. बघा इकडे लक्ष द्या, विक्षेप करू नका. मध्ये <clears throat> भगवान शंकरांनी सांगायला सुरुवात केली, ऐकत ऐकत पचलं नाही आणि पार्वतीला झोप लागली. पार्वतीला झोप लागल्याबरोबर ऐका ना, ऐका ना, लक्ष द्या, किती सुंदर आहे बघा. भगवान विष्णून वैकुंठात विचार केला, बरं कशासाठी चाललंय हे? आपलं चाललंय चक्रवर्तीसाठी. शेट कळालं का? नाही तर पुन्हा म्हणायचे अरे वो कहा जा रहा है, असं होऊ नये. कळायला लागलं का नाही? कहा जा रहा है, विशेष सुटता कामा नये. सांगायला सुरुवात केली, पार्वती झोपली. विष्णून विचार केला, सांगितलेलं वायाला जाऊ नये म्हणून सूक्ष्म रूप धारण केलं आणि माशाच्या पोटात गेली. कथा लक्षात यायला लागली का नाही? मागं शिवपुराणाची कथा टीव्हीला आपण केली की, बरोबर आहे का नाही? ती मागं गेली, मध्ये गेली. इकडे लक्ष द्या, इकडे लक्ष द्या. माशाच्या पोटात गेले आणि सूक्ष्म रूप धारण केलं आणि ज्ञान ऐकलं. ऐकलं का? हो म्हणा ना, हा हो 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 असं म्हणा. लक्षात आलं का नाही? ज्ञान ऐकलं पण घेतलं नीट ऐका. पण आता ज्ञान मिळाले, पार्वती तर झोपलेली, विष्णू ऐकलं आणि ऐकलं ऐकत ऐकलं आणि घेतलं. आता जसं माशाच्या पोटात गेलं तसंच बाहेर याय पाहिजे का नाही? याय पाहिजे का नाही? पण ज्ञान मिळाले की घमेंड येते, बरोबर आहे का नाही? घमेंड येते. घमेंड आली आणि माशाचं पोट फाडून बाहेर आले, मासा मेला की आता ते विषय नाही आपला, पण उगाच टच करतो थोडस. मासा मिळाला, बरेच दिवस मासा वाट बघत होता भरत महाराज, माझं पोट फाडणारा कुठे रे? ती मासा गेला पंढरपूरला, त्याला तिथं पांडुरंग दिसला आणि तोच आहेस का माझं पोट फाडणारा म्हणून मासा गेला आणि देवाचा धरला कान. त्याचं नाव आहे मकर कुंडली. दादा कळालं का? त्याचं नाव काय? मकर कुंडले. सुरेश ऐकायला का? त्याचं नाव काय? मकराकार कुंडल त्याच्या कानात. दादा ते विषय नंतरच आहे, पण आता ऐका. ज्ञान मिळालं, घमेंड आली. भगवान शंकरान डोळे उघडले इकडं, ऐका ऐका ऐकू द्या. डोळे उघडले आणि बघितलं पार्वती तर म्हणले मग हो कोण म्हणत होत, हो कोण म्हणत होत, ह्याचा तपास घ्या. विष्णून नेलं म्हणले, मित्रच कामाला आला. म्हणले का नेलं? म्हणले सांगितलेलं वायाला जाऊ नये म्हणून नेलं. कळायला लागलं का नाही? आणि त्या ज्ञानावर ही संप्रदाय उभा, ही कीर्तन भजन त्या ज्ञानावर चाललंय, चोरून ऐकलेल्या. कळायला लागलंय का? हा. आणि मग ऐकलं, शंकराने एकच विचार केला, काय जसं नेलंय तसं महागारी देतोय का काही याच घेतोय बघू म्हणले. म्हणून काय केलं भगवान शंकरानं, गोरक्षाचं रूप धारण केलं. आता हे माशाच्या पोटातून जन्म म्हणले, त्यांचं नाव काय झालं? मच्छिंद्र. आणि ह्या भगवान शंकरानं गोरक्षाचं रूप धारण केलं आणि गोरक्षाचं रूप धारण करून भगवान शंकर आले. मच्छिंद्राच्या लक्षात आलं, अरे अरे अरे, ज्याचे दिले त्याशी आणि फळ पावे आपणाशी, त्यांचं त्यांना देऊन टाका. भगवान शंकर गोरक्षाच्या रूपात आल्याबरोबर मच्छिंद्राने बोध
गोरक्षाशी केला, गोरक्षाशी केला, गोरक्षाशी केला,
मच्छिंद्राने मच्छिंद्राने गोरक्ष वळला गहिनी.
गोरक्ष.